श्रीराम देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी शिवहरी म्हस्के यांची बहुमताने निवड. नगर तालुक्यातील दहिगाव येथील ऐतिहासिक तीर्थक्षेत्र क वर्ग श्रीराम देवस्थानच्या पब्लिक ट्रस्टच्या अध्यक्षपदी शिवहरी म्हस्के, उपाध्यक्षपदी मोहन निमसे, कोषाध्यक्षपदी बाबासाहेब बनकर, तर सरचिटणीसपदी कचरू गायकवाड यांची बहुमताने निवड झाली आहे. नाना गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली राजेंद्र हंबर्डे यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. न्यासाचे वंशपरंपरागत विश्वस्त आनंद द्रविड, रघुवीर द्रविड यावेळी उपस्थित होते. देवस्थान ट्रस्टचे एकूण 11 विश्वस्त आहे. नागेश वाघ, मधुकर म्हस्के, आजीनाथ म्हस्के, गौतम हंबर्डे, संजय सावंत असे विश्वस्त आहे. यावेळी माजी सरपंच नामदेव म्हस्के, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पोपट म्हस्के, खरेदी विक्री संघ माजी संचालक जयवंत शिंदे, ग्रामपंचायत सदस्य अमीर शेख, प्राध्यापक रवींद्र हंबर्डे, ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख, ट्रस्ट माजी अध्यक्ष राजेंद्र हंबर्डे, माजी सरपंच सुनील म्हस्के, अंबादास म्हस्के, सुदाम बनकर, सेवा सोसायटी चेअरमन दत्तात्रय बनकर, विश्वनाथ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य राहुल पोटरे, गणेश हिंगे, एकनाथ आगळे, मोहम्मद सय्यद, गोरख म्हस्के, विनायक वाघ आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी दहेगाव ग्रामस्थ व उपस्थित मान्यवरांकडून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना ट्रस्टचे अध्यक्ष शिवहरी म्हस्के म्हणाले,
नमस्कार, मी शिवहरी माणिक म्हस्के. आज श्रीराम देवस्थान पब्लिक ट्रस्ट सर्व विश्वस्तांनी बहुमताने आज मला अध्यक्षपदी निवड केली आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. श्रीराम देवस्थान हे कवर्ग देवस्थान आहे. श्रीराम हे देवस्थान कवर्ग असल्याने देवस्थानला निधी आता उपलब्ध होत आहे. त्याच्यातून आम्ही विकास कामं चालू आहे देवस्थानचे. आताच विक्रम पाचपुते यांनी देवस्थानला 1 कोटी 60 लाख रुपये निधी मंजूर आहे. त्याचे काम बी लवकर सुरू होणार आहे. तसंच श्रीराम देवस्थानला 108 एकर जमीन मालमत्ता असल्याने नगर जिल्ह्यातलं एक नंबरचं देवस्थान आहे. स्थावर मालमत्तामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन असणं असं जिल्ह्यात उदाहरण तर नाही आहे. देवस्थान उत्पन्नासाठी आता आम्ही जमीन असेल, ह्या विहीर असेल, पाईपलाईन असेल, अशा सुविधा आम्ही आता इथून पुढे उपलब्ध करणार आहे. त्यातून देवस्थानाला उत्पन्न वाढणार आहे. आणि आज सर्व ग्रामस्थांनी मला जो अध्यक्षपदाचा बहुमान दिला आहे, त्याच्याबद्दल सर्व दहिगाव ग्रामस्थाचे आभार मानतो. जय श्रीराम.
आपल्या श्रीराम मंदिर ट्रस्ट एक ऐतिहासिक मंदिराच्या अध्यक्षपदी संघर्ष योद्धा शिवहरी म्हस्के यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तसेच मोहन निमशे यांची उपाध्यक्षपदी आणि नाना गायकवाड यांची सचिवपदी निवड झालेली आहे. तरी त्यांना सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सर्वांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचं काम करावं, ज्याच्या माध्यमातून श्रीराम मंदिराचं नाव संपूर्ण देशामध्ये होईल, अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. राम.
प्रमुखतः शिवहरी म्हस्के, नाना गायकवाड तसेच बनकर ही सगळी मंडळी नवीन विश्वस्तपदी आज विराजमान झालेली, त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि त्यांना मोठं करण्यामध्ये सगळे तुमच्यासारखे जे मित्र आहेत, तुमच्यासारखे स्नेही आहेत, तुमच्यासारखे आप्त आहेत, सगळ्यांचं अगदी पाठबळ असल्यामुळं या लोकांनी आज या विश्वस्तपदाची सूत्र जी हातात घेतलेली आहेत ती परिपूर्ण पार पडतील नव्हे, पार पाडणार नव्हे, त्याच्याही पलीकडे काळ्या दगडावरची स्त्री एक आहे. कारण ज्या विश्वासाने मनुष्य जेव्हा एखादा कारभार हाती घेतो तेव्हा त्याला पूर्णपणे आत्मविश्वास असतो की ही गोष्ट मी परिपूर्ण करणार. श्रीराम मंदिर हे संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. मगच मी तुम्हाला म्हटलंय की नगर जिल्हाच नव्हे, भारत देश श्रीराम मंदिराला ओळखू. आणि रामाला किती त्रास आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत रामाला वनवासच आहे. त्या वनवासातून पार काढण्यासारखे तुमच्या आमच्यासारखे सगळे नावाडी आहेत. शिवाला मी मगाच म्हटलं काटेरी मुकुट धारण केलाय, मोहाचे क्षण येतील ते सगळे टाळून परत एकदा नव्या संयमाने, सगळे विरोधक जरी असतील तरी ते आपलेच आहेत, एका भाकरीचे तुकडे आहेत, एकमेकास करू साह्य अवघे धरू सुपंथ या अनुषंगाने आपण जर चाललो, आपण चालतच राहणार, आपण विरोधकांना बरोबरच घेणार आणि श्रीरामाचं नाव उज्ज्वल करणार, याबद्दल काही वादच नाही. रामकृष्ण हरी.
Bureau report, HRS News Marathi, Ahilyanagar.